हॅलो, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीच माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि मी आज करायले तांदूळजाची भाजी. हे बघा, हे तांदूळजा म्हणजे असा असतो, मध्ये थोडं बारीक बारीक बी असतं. आणि हे बघा, हे सर्व भाजी अशी असते तांदूळजाची. आता बऱ्याच लोकांना तांदूळजा म्हणजे काय माहीत नाही. आता हे माहीत होण्यासाठी ज्याला शेत आहे, जे शेतामध्ये काम करतात, जे खेड्यातले आहेत, खेड्यात जन्म झालेला आहे आणि ते परत शहरामध्ये येऊन राहिलेले आहेत, अशा लोकांना तांदूळजा म्हणजे काय, करडीची भाजी म्हणजे काय, पात्राची भाजी म्हणजे काय, हे सगळं कळतंय. परंतु जे आताची पिढी आहे लहान लहान, त्या मुलांना मात्र कोणत्या भाजीला काय म्हणतात हे माहीत नाही. तर मी आज ही भाजी करून दाखवायले. हे बघा, इकडं आपलं शेंगदाणे आणि गुळाच्या पोळ्या पण केलेल्या आहेत. माझे मिस्टर आज मुलींना भेटायला चाललेत पुण्याला आणि मुलींना देण्यासाठी मी आज ही मोकळी भाजी करणार आहे आणि त्या पोळ्या देणार आहे. तर माझ्या मैत्रिणीनं सांगितलं होतं की मला ही भाजी येत नाही, तर ही भाजी करून रेसिपी मोबाईलवर यूट्यूबवर टाक, म्हणून मी आज ही भाजी करते. आता काही लोक काय करतात की ह्या भाजीला भाजतात आणि भाजून फोडणी देऊन करतात, आणि काही लोक काय करतात ह्या भाजीला उकडून घेतात. परंतु हिची भाजायची पण उकडायची पण कॅपॅसिटी नसते, कारण ही भाजी खूप नाजूक असते. ह्या भाजीला फक्त असं तोडायचं, खुडायचं आणि ही अशी खुडून भाजी घेऊन याला तेल टाकून, तेलामध्ये लसण टाकून, मीठ, जिरे मोहरी टाकून ह्याला फोडणी द्यायची असते. ह्याला पाणीसुद्धा टाकायचं नाही, कारण पाण्याची गरज नसते ह्याला. ही नाजूक असते, नुसत्या तेलावर आणि ह्याच्या गॅसच्या वाफेवरच ही भाजी शिजली जाते. तर ही भाजी मी आता करायला चालू केलेली आहे. फक्त ह्या भाजीला फोडणी दिली की ही भाजी तयार होते.
चल मम्मी.
ते तांब्या दे मला. मुलगी म्हणली होती मला काकू, तिची आई भाजून करते.
कुणाशी?
चालू केलीस? चालू डायरेक्टच करावं का? मला कल्पना द्यायचं ना आधी.
तरी बी चालूच आहे का?
करा आता. करा.
चालू स्किप केलीस का?
झालं. हम्म. चालू केले, करा.
स्किप. तर ही भाजी अशी तोडून अशी बारीक करायची आणि बारीक घेतल्याच्या नंतर फक्त शेंडेच घ्यायचे नाहीत, त्याच्या पाठीमागलचे कवळे शेंडे, कवळ्या काड्या पण घ्यायच्या. कारण कसं आहे माहीत आहे का, पालेभाजी करत असताना फक्त पाल्यामध्ये चव नसते, त्याच्या काड्या पण घ्याव्या लागतात, कारण त्या काड्यामध्ये विटॅमिन असतं. आता कसं म्हणते तुम्हाला माहीत आहे का, भाजी खावी काड्याची आणि सागुती खावी हाडाची. म्हणजे काय असतं त्याचा अर्थ काय माहिती आहे का? जे जे मटण खातात त्यांना माहीत आहे. म्हणजे किती जरी मटण खाल्लं तरी हाड चावून खाल्ल्याशिवाय मटण खाल्ल्यासारखं वाटत नाही. तसं भाजी खाताना भाजीची काडी अशी थोडी तरी भाजीमध्ये आल्याशिवाय भाजीची चव लागत नाही, हा याचा अर्थ आहे. आणि म्हणून मटण खाणारे समजून घ्या. आता हे तेल टाकलं, तेल टाकल्याच्या नंतर आता ही आपण मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, हा लसण टाकायचा. आता हा लसण मी थोडा ठेसून घेतलाय, कारण अख्खा लसण टाकण्यापेक्षा लसण जर ठेसून टाकला तर त्याचा सुगंध आणि छान येतोय आणि भाजीला चव लागते. मग मला माझ्या मैत्रिणीने आग्रह केला की ही भाजी मी भाजून करते आणि तू कशी करतेस मला माहीत नाही, तर मग कशी करतेस भाजी त्याची रेसिपी मग यूट्यूबवर टाक, मी पण बघून करेन. आणि म्हणून मी ही तांदूळ कुंजराची भाजी मी माझ्या पद्धतीनं करते आणि त्याच्यामध्ये चव पण लागते, हे पण लक्षात ठेवा. तर आता ही भाजी धुवून पूर्ण झाली, काय आपलं चिरून निसून पूर्ण झाली, हे धुवायले आणि धुवून आता तेल कढईत टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी तेल तापले की टाकणार आहे जिरे. तर थांबा, थोडं गडबड करू नका, कारण जेवढं दमानं काम करेल तेवढं काम ओके होते. तर मी अगोदर टाकते जिरे, कारण जिरे तडकायला थोडा उशीर लागतो आणि अगोदर जर मोहऱ्या टाकल्या तर त्या करपून काळ्या होतात आणि कडवट लागते भाजी. हे टाकले जिरे, हे टाकल्या मोहऱ्या आणि मग हा टाकला लसण. उलट्यानं नाही का रे? ए येस, मला उलटं दे, ये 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 लवकर,
आलो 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 आई, 2 मिनिट 2 मिनिट केली आलो.
ये लवकर. हा 2 मिनिट कशाला, लवकर ये. आणि ही आता लसण तडकला चांगला, याच्यामध्ये मी आता टाकते भाजी.
ए येणार आहे,
आला आला.
ये लवकर,
किती बडबड करायला तुम्ही?
गडबडच करते ती. ही आहे मीठ चवीपुरतं, ही आहे हळद आणि लाल मिरची.
काय?
मला उलटून दे माय, हे उलटून दे.
इथे इथे ही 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 भातवाडी इकडं चाळणीजवळ आहे. ते दे उलट, ते उलट.
आण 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 उलताना
अरे हा.
आण.
अरे काय वर करायला?
हा जा, कपडे घाल, कपडे घाल.
काय? कुठं?
आता मैत्रिणीनं तुम्हाला एक गोष्ट सांगायची. मी तुम्हाला आत्ताच म्हणले होते ना, पुण्याला मला एक भाजी मुलीला बांधून द्यायची. का घरात इतके गडी तिरंदाज असतात ना वाकडे, तर त्यांची बरोबरीच कुणी करू नये. काय झालं, मी आता तुम्ही म्हणताल की आता इथं भाजी थोडी झाली आणि दाखवताना तर भरपूरदा भाजी दाखवली, बरोबर आहे तुमचं.
हा.
2 पेंड्या भाजी खुडली आणि मी मुलीला आता तिथं जाऊन कशाला तिनं करल म्हणून बांधून द्यावी म्हणून मी सगळीच भाजी खुडली. आमच्या नवऱ्याने एवढी घाई केली, दे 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 दे, मला उशीर झाला, उशीर झाला, गाडी मिळत नाही, वाहन मिळत नाही, असं केलं.
मम्मी मम्मी ए चेन लाव के.
आणि घाई गडबड करून का मग त्यांना मी त्याच्यातली कच्चीच भाजी अर्धी कॅरी बॅगमध्ये बांधून दिली. आणि मग तिला आता फोन करून सांगणार आहे की बाई तू पप्पा आल्याच्या नंतर तिथं ती भाजी मी जसं सांगन त्या पद्धतीनं करून खा. आणि शेंगदाण्याच्या गुळाच्या पोळ्या पण केल्या होत्या, त्या पण मी 5-6 पोळ्या, 2 भाकरी, 2 चपात्या बांधून दिल्या. आणि मग आता ही भाजी मी आमच्या घरच्यासाठी थोडी अर्धी की ठेवले होते, ती अर्धी भाजी करायली आणि हेच तुम्हाला करून मी दाखवते. कारण गडी जगातले गडी कनी इतके खतरनाक असतात ना, बायकाचं कधीच ऐकत नाही. माझा बी नवरा नाही ऐकत.
मम्मी
ए गपना,
काढेल.
कपडे घाल म्हणलं जा,
आता काय करायला मी?
कपडे घालावं
का
जा.
तुझं?
आता हे भाजी बघा, हे बघा, हिला पाणी टाकलं नाही, काही केलं नाही, फक्त तेल टाकून फोडणी टाकली तर एवढं पाणी सुटले. आणि भाजून जर केली तर ह्याच्यातलं विटॅमिन सगळंच कमी होतंय आणि ती भाजी मग एकदम विचित्रच लागते, चव लागत नाही. आता ह्याच्यामध्ये टाकायचं शेंगदाण्याचं पीठ.
पप्पा, बॅग पॅक करू का? बॅग पॅक करू का?
हे बघा,
नाही, माझा बॅग पॅक करू का कपडा?
अरे यार. नाही नाही नाही, वय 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 म्हणलं बाय बाय का व्हिडिओ कॉल करा की ना.
बघा, असं शेंगदाण्याचं पीठ थोडं जास्त टाकून करायचं.
पप्पा व्हिडिओ कॉल तुला.
खूप भाजी छान आणि चविष्ट लागते.
कुठं आलो तुम्ही?
आता माझा छोटा नातू
मी
माझ्या मिस्टरांच्या मागं लागला होता पुण्याला, मला पण जायचं म्हणून त्याला गोड गोड बोलून थांबवलंय.
ऑफिस
आणि त्याच्या पप्पानं सांगितलंय की आपण दोघं जण बॅग पॅक करून आपण त्यांच्यानंतर जाऊ.
नीचे जेवतो
तर ते बघा, त्यानं सुद्धा आपली आपली बॅग पॅक करू का म्हणून पप्पाला फोन केलाय आणि त्यांच्या संग प्रॉमिस करायला किती वेळानं आपल्याला निघायचंय.
नहीं है. मुझको कपड़े चेंज करू क्या?
तर असे असतात मुलं हट्टी लहान असलेले सुद्धा.
तुम्ही मोठी गाडी चाबी खोलू का? ती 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 चालू करा.
तर बघा, या भाजीमध्ये मी पाणी जरा सुद्धा टाकलेलं नाही.
मी बॅग ठेवतो गाडी बॉक्स ठेवतो,
काय पाणी धुवूनच तेवढं त्या भाजीपाटे म्हणजे भाजीबरोबर थोडंफार ते गेलेलं, फक्त तेल टाकून फोडणी दिली ना.
डिग्गी खोलतो, सामान ठेवतो आणि जेवायला बसतो आणि
अशी भाजी तुम्ही करून खा आणि भाजून पण भाजी तुम्ही करून खा, कोणत्या भाजीमध्ये टेस्ट लागते ते बघा.
तुम्ही चालू करा. ती आणि ती आणा ती तुम्ही नाही का ती गाडीची चाबी, मोठी गाडीची ती चालू करा. मी भाजी ठेवतो. मी एक व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल.
हे बघा, तर ही आपली भाजी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि अशीच माझ्यासारखी भाजी करून तुम्ही पण बघा, खूप छान लागेल.
मम्मी, मम्मी.
माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.